मंडळी, आता आपण बिहारीजींसाठी हार बनवणार आहोत. तर मंडळी, आता आपण बिहारीजींसाठी हार बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक इथे ब्रॉच तयार करून घेतलाय. आपल्याला रेडीमेड भेटलाय दुकानामध्ये रेडीमेड. इकडे लेस घेतली आहे रिबीन, ही नॉर्मल रिबीन आहे ज्याने आपण हार बांधू शकतो आणि याच्यामध्ये मोर पंख आहेत आणि ही ब्राऊनवाली टेप आपण घेतली आहे. तर आता पटापट हार बनवून घेऊयात आणि आपल्याला लगेच जायचं आहे संध्याकाळी दर्शनाला आणि संध्याकाळी दर्शन झाल्यावर परत लगेच मुंबईला जायचं आहे. तर मग हे पटापट आपण बनवून घेऊयात आणि लगेचच हार घेऊन जाऊयात. चला, असं एक एक मोर पीस आपण याला लावून घेणार आहोत आणि मग हे असं या रिबनच्या ते व्यवस्थित करणार आहोत. असं घेणार आहे, ही साईडला डिझाईन येणार. प्लॅनमध्ये थोडेसे बदल केले आहेत, कारण का या पट्टीवर मोरपंख लागत नाहीत स्टेपलर मारून पण. तर मग आता याच्यावरतीच डायरेक्ट चिकटपट्टीने चिटकवून स्टेपलर वगैरे मारून आता आपण फिक्स करूयात. चला पटपट करूयात. एक बाजू तयार झालेली आहे आपली, तर करूयात सुरू. दुसरी बाजू पण करून घेऊया. तर आता हा मधला ब्रॉच लावायचा आहे, याच्यासाठी फेविक्विक घेऊन येऊया. बाकी सर्व तयार झालंय, चला फेविक्विक घेऊन येऊया. थंडीचे परिणाम बघा. राधे फेविक्विक है, दे दो, दो दे दो. फेविक्विक आणलेलं, आता हे लावून घेऊयात. तर आता आलोय खालती तुलसी माला वगैरे घ्यायला. तर आता हार घेऊन आलोय मंदिरात, आता घालूया आपण हार.
तर बिहारीजींमध्ये दर्शन झालेलं आहे आता आणि आता आपण चाललोय आपल्या संप्रदायाच्या मंदिरात, रंगजी मंदिरात चाललोय आपण. तर चला जाऊया, इथून चालतच चाललोय, चला.